गोम संगतीन माझ्या तू येशील का, माझ्या प्रीतीची राणी तू होशील का? गोम संगतीन तुझ्या मी येणार नाही, तुझ्या प्रीतीची राणी मी होणार नाही.
काय आहे वा, लय गाणे येऊ राहिले लगे तुम्हाला. गुम संगती ना माझ्या तू येशील का? हा लय गाणे म्हणून राहिले लगे, काय गोष्ट आहे?
काही नाही ना बा, असंच बसलं बसलं गाणं आलं तू म्हटलं बा मी ना गाणं मला वाटलं म्हणून. आता तू का मला गाणी नाही म्हणू देत का लगे?
नाही ना, म्हणा ना म्हणा ना बापा तुम्ही गाणे. हां इंडियन आयडलमध्ये जायचं आता तुम्हाला तर गाणे म्हणा ना, म्हणा गाणे. वावरा गिवराचं काम काही करणं येत नाही, ते ते जीवार करायचं. हां गाणे म्हणायचं मस्त वाटते तुम्हाला, गाणे म्हणा वाटतात, म्हणा गाणे.
म्हणू दे ना बापा गाणं. मी तर चाललो होतो आज हरभरा सोंगाले, तूच म्हणे की नका जाऊ म्हणे, मी जातो म्हणे, बाया कामं नाही करत म्हणे, पाहतो म्हणे बाया कामं कशी नाही करत काय नाही करत, तर म्हणून तू चालली, नाही तर मी तर चाललो होतो.
काही नाही, तुम्हाला कामचोरपणाचे फक्त कारणं पाहिजेत, बाकी काही नाही. कामचोर आहे तुम्ही, तुम्हाला फक्त कामचोरपणाचे कारणं पाहिजे.
जाय बरं माय माझे, जाय बरं वावरात नाही जाय बरं, डोकं नको खाऊ माया.
हं, चाललीस मग मी वावरामध्ये. चला उठा तिथून, माई जागा येते, उठा वा तिकडे, तुम्ही बसा तिकडे, माई जागा येते, बसू द्या मला तिथं.
हे का तुझी जागा आहे का? तुझं नाव लिहिलं आहे का याच्यावर तुझी जागा आहे म्हणून?
माहीत जागा येते, रोज मीच बसतो तिथं.
बस बरं बाई, बस इथं, चाललो मी तिकडे बसाले.
हां बसाच तुम्ही, इथून उठले की तिथं बसा, तिथून उठले की तिथं बसा, दुसरं कामच काय तुम्हाला? सुप्रिया, ओ सुप्रिया, सविता, चला ना मायवा लवकर, काय उशीर करू राहिल्या, काय नकरा चकरा करता माय, इथं वावरात असतं जायचं आहे, वावरात जायला कोणतं तयारी लागते बापा, चला ना लवकर.
येतात ना त्या पोरी, येतात ना, तू काय मागं लागतो एकदम एकदमच मागं लागतं त्या पोरींच्या, येतात ना त्या.
राहू द्या हो, तुम्ही राहू द्या, तुमच्या मागं नाही लागली म्हणून एवढे आळशी झाले. तुमच्या मागं बी अशी जर लागली असती पहिलेपासून तर एवढे आळशी नसते झाले.
काय बोलतो व, काय बोलतो तू? हा तू का मागं नाही लागत का? लग्न झालं तेव्हापासून मागं लागू राहिली बा तू माया.
हो लग्न झालं तेव्हापासून मागं लागू राहिली, मागं लागली असती तुम्ही ना वागवली असती का मला? वागवली असती का?
राहू दे बाई, राहू दे बरं, तुझ्या संग तू बोलणंच गुन्हा आहे निरा.
बोल नका मग तुम्ही, बोल नका माझ्या संग, चुपचाप बसा, चुपचाप बसा तुम्ही. सुप्रिया, सविता, चला ना बायना, चला ना लवकर, उशीर राहिला ना, बाय आल्या असेल वावरामध्ये. चला माहिती ताई वावरात. आता काय करावं बापा, सासूबाईचं काही समजत नाही मला. कधी मायबापाच्या घरी नाही गेलो बापा वावरात, तिथं जा लागत आहे, एवढं सारं आहे घरी आणि आपल्याला तरी वावरात काऊन नेते काय माहीत आपली सासूबाई. जाऊ दे ना व, चल जाऊ दे, काही नाही होत, गेलं तर काय होते वावरात, एखाद दिवसच जा लागते ना, हमेशा हमेशा थोडा जातो, जाऊ दे चल. हो चला, पण आपली सासूबाई कुठं आहे? किती वेळच्या बो कल्ला करू राहिल्या, चालावं चालावं चालावं, आता निघालो तर आता त्या नाही येऊ राहिल्या. हो आत्याबाई, आत्याबाई चला ना, या ना लवकर. येऊ राहिली बा, येऊ राहिली ना, थांबा ना, काय एवढी घाई करू राहिल्या, आतापर्यंत तू उशीर करत होत्या आणि आता लगे घाई करू राहिल्या, येऊ राहिली ना, थांबा ना. पा ताई पा कशा बोलतात, थोड्याशा चांगल्यानं बोलत नाही कधी, बेटा बाई करून असं बोलायला पाहिजे ना, हां तसं बोलतच नाहीत. हां जाऊ दे, कोणाकोणाला आदत असते तशी बोलायची, जाऊ दे. काय ताई जाऊ दे जाऊ दे करत राहता कधी बी, मग का भांडणं करतं? हां भांडण करतं, जाऊ दे ना, कुठं नांदी लागतं, जाऊ दे तिकडे, चल वावरामध्ये जायचं आहे, जाऊ वावरात नाही, लय दिवसानं चाललो ना आपण, आपण गेलो नाही लय दिवसाचं वावरामध्ये, वावरी पाय पाहून येणं होते, चल ना. हो चला ना चला.
अं, झाल्या का हो तयार तुम्ही, निघाल्या का? हो ना आता झालो ना तयार, किती वेळचं निघालो आम्ही, तुम्ही तर निघायचं नावच नाही गुरायला, किती वेळचं तयार झालो बापा आम्ही. हो ना वा, थोडासा काय उशीर झाला तर बोलू राहिल्या, तुम्हीच तर चाय आणून दिला आणि मग चहा प्यायला उशीर लागला, गरम गरम होता चाय, मग माहिती जीभ भिजायली बापा, एवढा काय गरम द्या लागते चाय. हो त्याच्यातही आमचीच गलती आहे, चहा द्या तरी आमची गलती आहे, नका देऊ तरी आमची गलती आहे, त्याच्यातही आमचीच गलती आहे. काय म्हणून राहिली वा, काय म्हणून राहिली हो सविता, काय झालं, काऊन बडबड करू राहिली तोंडातल्या तोंडात, जोरान बोलणं थोडी. काही नाही आता मी म्हणत होते चला लवकर, उशीर होऊ राहिला, ऊन होऊन जाईन मग. चला वा लवकर चला ना, काय गोष्टीच करता का, लय गोष्ट मी आहे तुम्ही दोघीच्या दोघी, चला का गोष्टीच करू राहिल्या इथं. हो ना, अं, हे ताईलाच गोष्टी करतात, चला ताई चला, लय गोष्टी करता तुम्ही, चला बरं लवकर वावरात नाही, चला लय दिवस झाले तुम्ही वावर नाही पाहिला, चला वावरातून येऊ. हो चला आता लवकर, बाया घे आल्या असेल वावरामध्ये, वाट पाहत असेल, चला बरं, लागले असेल कामाला, घरीच उशीर झाला आपल्याला, चला. हो ना माझ्यानंच उशीर झाला, किती वेळची आवाज देऊ राहिली मी, सुप्रिया सविता चला चला करत होती, तुमचं तर हुस नव्हतं राहिलं बाप्पा. हो ना त्या कामं गिमं सर्व करून अं, निघाले उशीर झाला, शिदोरी बी घेतली, पाणी बी घेतलं, सरच घेतलं, अं, सर्व घेऊन चला लागते ना, आणि पुरे कामं गिमं करून सरायले जेवण खावण देऊन चाय पाणी करून अं, निघा लागलं तर म्हणून उशीर झाला बा. तुम्हीच ऐका करणाऱ्या बाया फक्त, सरच बायाला करा लागते का तुम्हीच ऐका करणाऱ्या दोघी? हो हो बरोबर बोलले आता, चला. हो आता तुम्ही बरोबरच बोलता, तुम्ही काय बोलता गलत कधी, बरोबरच बोलता तुम्ही. काय बोलू राहिली बाई, उलटी तर नाही बोलू राहिली? नाही आता तिच्या इकडे लक्ष नका देऊ, तिच्या इकडे नका लक्ष देऊ, चला आपण उशीर होऊ राहिला आपल्याला, चला. सविता चुप बस ना, चाल ना बाई लवकर, चाल ना, उशीर होऊ राहिला ना. हो चला ताई चला.
अरे वहिनी कुठं चालल्या बापा, हे पाणी गिनी क- शिदोरी गिदोरी घेऊन कुठं चालल्या तर?
कुठं नाही दीपक, वावरामध्ये चाललो बा, हरभरा सोंग नाही ना आज म्हणून चाललो.
काऊन हरभरा सोंगायला तर बाया सांगितलेल्या आहे ना बाबांना, मग तुम्ही काय चालले आता?
काही नाही बा भाऊजी, तुमची आई घेऊन चालली आम्हाला वावरात म्हणून चाललो.
काऊन नाही वावरात तर बाया आहे ना सांगितलेल्या अं, कामाले, तर मग वहिनीला काय नेऊ राहिला, घरीच तर किती सारे कामं राहतात त्याले, आणि वावरात काय नेऊ राहिली तर राहू दे ना.
चुप बस रे तू, तू चुप बस, तुला काही समजत नाही, तू काही बोलत नको जाऊ म्हणतात नाही. ताईले का कामाला नेऊ राहिली का मी? बायाच्या मागं मागं राहतील, बाया सोंगत नाही ना एका दिवसात वावर, दोन तीन दिवस लावतात तेवढं वावर सोंगाले, म्हणून मागं मागं पाहिजे बायाच्या, मग करतात त्या चांगल्यानं कामं, म्हणून नेऊ राहिली बा राहिले. चाललो आम्ही सासूनी तिघीच्या तिघी आणि येतो म्हटलं जाऊन बातच.
होऊ दे ना, दोन तीन दिवसात उदे वावर, काय चाललं त्याच्यात मी, होऊ दे ना, काय तू घाई करू राहिली?
रोजी द्या लागते ना, हां तीन दिवसाची रोजी द्या लागते ना, तुम्हाला काय फरक पडते, तुम्हाला काय पैशाची कदर आहे बाप्पा? हां आम्ही एक एक रुपया जोडून एवढी मोठी प्रॉपर्टी जमा केली, अशीच उडवासाठी केली का लगेच? येऊ दे ना त्या बायकोले, त्या बायकोले बी घेऊन जाईन ना वावरामध्ये, तिले का सोडतो का मी, तिले बी घेऊन जाईन वावरात नाही. दीपक जा बरं घरात नाही जा, न- दुकानाहून आले ना आताच, तर मी ना जेवण स्वयंपाक बनवून ठेवून दिलेला आहे किचनमध्ये, थोडंसं हाताने घेऊन खाऊन देसान तेवढं.
हो हो वहिनी खाऊन घेईन ना मी, घेऊन घेईन हातानं, जा तुम्ही.
चला आता लवकर, उशीर राहिला, चला बरं. हां हां आला ना आता म्हणतात मी अं, बोलायले, हाच राहिला होता आता बोलायचा मला, काले निवराली म्हणून. जाऊ द्या राहू द्या दीपकले जाऊ द्या, ते तसेच म्हणतात, चला बरं आपण.
हो चला माय बाई चला, उशीर उरायला लय. बाई ताई बाया आल्या बी कामाले, ऐका नाही बरं, आपल्याला वाटलं की आल्या नशीन, पण आल्या बी लगे. काय एवढ्या उशिरानं आल्या बाया आणि आल्या बी म्हणतं लगे. पाय बरं आपण आलो तर कामाला नाही लागल्या आपण येईपर्यंत की बा वावरावाले येतील त्याच्या पहिले कामाला लागा म्हणून का कशा गोष्टी करू राहिल्या. अशाच आहे त्या बाया, म्हणूनच तर एका दिवसात वावर होत नाही. एवढ्या मोठ्या बाया आहे, सट सट कामं केलं तर बातच वावर होते म्हटलं पुरेच्या पुरं सोंगणं. पण बाया पाय ना कशा आहेत, उभ्या आहेत, गोष्टी करू राहिल्या पण कामाला नाही लागल्या अजून. पाय माय बाई हे वावरावाली पंचफुला काकू आली माय. हे काकू आहे ना लय खतरनाक आहे बाई, लय खतरनाक आहे म्हटलं बोलाले. अं, बुडा येत होता मस्त वावरामध्ये, आता हे बुडी काऊन आली काय माहीत माय बाई. आता मागच लागेन आपल्या, पाच मिनिट बी आपल्याला अं, कुठं बसू नाही देईन. अं, चालू कामाले चालू कामाले. आता बाई कशी काय आली वय हे, मस्त बुडा येत होता माय, हे बुडी काय आली काय माहीत. हे पंचफुला बुडीलाच खतरनाक आहे बा. हो मीनाबाई, मीनं बी असंच ऐकलं बाई ना की हे पंचफुला बुडी लय खतरनाक आहे म्हणून आपल्या सुनाईला लय दाबून ठेवलं ना लागन तर पुरे नोकरीवर आहे म्हटलं, पोरं गिरं नोकरीवर आहे, चांगलं मोठं दुकान आहे घरी, वावर श शेतीबाडी सर आहे, पण पुरे काम आपल्या सुनाईला करायला लावते, ढोरा वासरायचं शेण बी सुनाईलाच काढायला लावते म्हटलं. लय खतरनाक आहे हे, हिनं लय दाबून ठेवलं आहे म्हटलं, बहुत खतरनाक आहे. आपल्याला बी आता पुरं काम करायला लावी नाही, पाच मिनिट बी ब्रेक नाही घेऊ देईन म्हटलं. अं, कायले आली काय माहीत पंचफुला बुडी. बुडा चांगला आहे, बुडा काही नाही म्हणत, थोडंसं बसलं तरी बी. आता पाणी प्यायला बी उठू नाही दिनी बुडी आपल्याला कामाहून. हो काकू, चैत्रा म्हणा लय चांगले आहेत ते, आपल्याला पाच मिनिट ब्रेक बी घेऊ देतात, पाणी पिऊ पिऊ देतात, काही म्हणत नाहीत बा, अं, आरामानं काम केलं तरी बी. आता हे पंचफुला काकू लय खतरनाक आहे बा, लयच खतरनाक आहे. मला जर माहीत असतं ना की पंचफुला काकू येणार आहे वावरामध्ये आज, तर मी आलीच नसती म्हटलं. जाऊ द्या ना वा, तिला काय भ्या लागते, काय भ्या लागते तिले, मी बोलतो तिच्या संग, थांबा. हो कस्तुरा आजी सांभाळून घेसान बरं तुम्ही काकूले. हां पंचफुला काकूले सांभाळून घेसान बा, लय खतरनाक आहे म्हणते ते काकू. हो ना हो, तुम्ही का भिऊ राहिले का तिले? मी बरोबर सांभाळतो, बरोबर बोलतो मी तिच्या संग, थांबा. ओ बाया हो का गोष्टीच करता बाप्पा, कामाला तर लागा. किती वेळच्या आल्या तुम्ही आणि गोष्टीच करू आल्या एवढ्या वेळच्या. हां गोष्टी करायचे पैसे घेऊ राहिल्या का तुम्ही? कामं करा ना थोड्या, कामाला लागा ना. काय म्हणून राहिल्या व पंचफुला बाई, काय म्हणून राहिल्या? येऊ राहिली ना, थांबा ना, आताच तर आलो आम्ही, थोड्या गोष्टी नाही करावं का बाप्पा, का कामालाच लागावं आल्या बरोबर. हा तू बी आली का हो कस्तुरा, तूही आली का? इकडे ये ना माय, इकडे तासंग बोलायचं आहे थोडा, इकडे. काय माय बाई बाया आणल्या हो तू ना कस्तुरा बाई, हा कामाला कमी आणि गोष्टीलाच जास्त आहेत बाई ना, आल्या तेव्हापासून गोष्टीच करू राहिल्या. कशा बाया आणल्या माय तू ना? नाही वा चांगल्या बाया आहे ना, मीनाबाईनं बाया आणल्या ना, मीनाबाईनं पाहिल्या ना पुऱ्या बाया, चांगल्या कामाच्या बाया आहे. आता थोड्याशा बोलू राहिल्या, एक बार कामाला लागल्या ना तर मग काही बोलत नाहीत म्हटलं, पुरं कामच करून उठतात. माय बाई आमच्या दर्यापूरच्या बाया अशा बाया आहे म्हटलं कामाले, अशा काम करायला बसल्या ना तर बिलकुल एका दिवसात पुरं वावरच सोंगून टाकतात म्हटलं, एवढ्या चांगल्या बाया आहे म्हटलं मा माहेरच्या. अं, बाई तू दर्यापूरची आहे का वा पंचफुला? दर्यापूरचा आहे का तुझे माहेर? हो ना दर्यापूरचा आहे ना माय माहेर. कस्तुरा बाई तू कुठचं आहे तर मग माहेर? माय अचलपूर, हे आपलं अचलपूर. हो का? अं, बाया आणल्या ना चांगल्या कामाच्या, मग कामाच्या पाहिजे बाई आपल्याला बाया, आपल्याला बाया अशा मंदा मंदात थांबू थांबू काम करणाऱ्या नाही पाहिजे, चांगल्या खस्सर पाहिजे म्हटलं कामाले. हो ना हो पंचफुला, चांगलं दणकावून काम करणाऱ्या बाया आहेत ना, मस्त बाया आहेत, चांगल्या काम करतात, तू टेन्शन नको घेऊ त्या गोष्टीचं. आता थोड्याशा गोष्टी करू राहिल्या, गोष्टी झाल्या की एका बार कामाला लागल्या एक बार की डबल गोष्टी करतच नाही म्हटलं, बिलकुल काम करूनच दम घेतात म्हटलं त्या. अं, खा प्यायला बी जास्त टाईम नाही लावत, थोडंसं नाय न्यारी केली की बस कामालाच लागतात. पाहतो ना आता किती कामाच्या बाया आणल्या तर तू ना, पाहतो ना, थांब ना. माय बाई काय बोलू राहिली व हे अं, पंचफुला काकू काय बोलू राहिली? काय जुनं बाई कस्तुराबाई काय म्हणून राहिली तिले तर.
नाही नाही कस्तुरा काकूले हुशार आहे, बरोबर कस्तुरा काकू सांभाळून घेते. अं, पंचफुला काकूले बरोबर घेते सांभाळून. हां ते तर आहे म्हणा, कस्तुरा काकू गोष्टी करण्यातले हुशार आहे, बरोबर सांभाळून घेते तिले. पण बाई पंचफुला काकू काही कमी अं, हे नाही आहे, हुशार नाही आहे. पंचफुला काकू नका असंच पुरं घर सांभाळून ठेवलं आहे का? हां कस्तुरा काकूले अशी घेते म्हटलं ते गोष्टीमध्ये, ते लय हुशार आहे. अं, कस्तुरा चल मग कामाला लाग, मग गोष्टी कमी कर आणि काम जास्त कर नाही बाई. चला लागा कामाले, लय उशीर झाला आता, तसंच तर उशिरानं आलो आम्ही घरून, मासूनाईच्यानं उशीर झाला बाई ना. चला लवकर लवकर कामाला लागा बरं, तर उभं राहून गोष्टी नका करू. जाय कस्तुरा, अं, सांग बाई आईले कामं करायला लागा म्हणा, पाणी गिनी प्या म्हणा आणि लवकर भिडा म्हणा कामाले. सांग ना बाई ना कस्तुरा, बाई आईले कामाला लागायला सांग ना लवकर, लागा ना म्हणा लवकर लवकर कामाले. हो ना सांगतो ना कामाले, सांगतो कामाला लागायले. वा वा लागावं कामाले बाया, हो लागा. माय बाई किती पटपट काम करतात हो बाया, खरखर मध्ये बाया कामाच्या आहे पण. हो व, कामाच्या आहेत बाया. कायच्या कामाच्या आहे, मी न म्हटलं म्हणून लागल्या त्या कामाले. मा धाकानं तुझे सासरे असते आता लोक, तर आता लोक तर उभ्याच असत्या गोष्टी करत, मी आली म्हणून लागले त्या कामाले. <laughs> हो आत्या हे तर बरोबर बोलल्या पण तुम्ही. कस्तुरा काकू, ओ कस्तुरा काकू, मी काय म्हणत होती, थोडंसं पाणी प्यायचं होतं बा आपल्याला, तर थांबा ना थोडा ब्रेक घ्या ना, पाणी पिऊन घेऊ ना आपण. नाही वा मीनाबाई, आताच तर लागलो बाई ना कामाले. ते काय म्हणेन ते काकू, काकू मागं उभीच आहे आणि तिच्या दोन सुना बी उभ्या आहे. थांब थोडा वेळ मग पिऊ पाणी. पटपट करावं कामं, पटपट हात चालवावं माय. ओ कस्तुरा काकू मला ताण लागली ना, म्हणा ना की आम्हाला पाच मिनिट थांबायचं आहे बा, पाणी गिनी पेतो म्हणून. हो ना हो म्हणतो ना, थांबा ना. ओ पंचफुला बाई आम्हाला ताण ना लागल्या हो माय, थोडंसं आम्ही थांबतो म्हटलं, पाणी गिनी पेतो थोडं. थांबा, पाणी गिनीले काही उठू नका, माय सुना आणून देतात, पातीवर पाणी आणून देतात तुम्हाला प्याले. थांबा. माय बाई किती भारी आहे काकू, पातीवर पाणी आणून देतो म्हणते, पण थोडंसं थांबू नाही देत म्हणते माय अं, पाणी गिनी प्यासाठी. सांगितलं होतं मी तुम्हाला की लय भारी आहे म्हणून हे काकू. हो बाई ना, बरोबर म्हटलं होतं तुम्ही ना. अ सुप्रिया काय उभी आहे, जा बरं दोघीजणी घ्या पाणी, पाणी आणेल ना तुम्ही ना, त्या मटक्यातलं पाणी घ्या आणि पाजा बरं साऱ्या बाया आईले. हां नाही तर मग उठतीन पाणी प्यायला बसतील ना तर अर्धा घंटा बसतीनच नाही पातीवर. द्या बरं पाणी, पाणी नेऊन दे म्हटलं साऱ्या बायाले पातीवर. हो आत्या देतो ना, सऱ्याला पाणी देतो. सविता घे बरं पाण्याचे गिल्लास, ते काढ त्या मटक्यातलं पाणी गिनी, चल बरं देऊन देऊ साऱ्या बायाले पाणी पाजून देऊ. हो ताई अं, घेतो ना पाणी.